राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णाभाऊ. मित्रांनो, बरेचसे आपले शेतकरी बांधव काय म्हणले होते, अण्णासाहेब तुम्ही आंब्याच्या कलमा लय मोठ्या वेगवेगळे प्रकार दाखवले, पण आंब्याची गुटी कलम काय दाखवली नाही, ती आम्हाला थोडीशी त्याची माहिती सांगा आणि होती का नाही ती बी सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे ही काय गुटी कलम आहे काय, गुटी कलम एकतर अंजिराची होती, जांबाची होती, लिंबुनीची होती, आणखीन एक लिचीची होती, हे असे प्रकारचे होते. तर ह्याच्यात काय माहिती का, ह्याचे काय होती की अंजिराचं झाड बघितलं असतं ना, अंजिराच्या झाडाचा जारवा किती असतो, लय मोठा जारवा असतो. म्हणजे हे काय झाड असतं का अंजिराचं, अंजिराचं झाड असं खोलपर्यंत मुळ्या जात नाही, त्याच्या वर वर मुळ्या पसरतात. आणि ह्याचं सुद्धा तसंच आहे, जांबाचं सुद्धा तसंच आहे, जास्त काय खोल जात नाही. आणि ज्याची साल ज्याची सार अशी निबर आहे, ज्याची साल अशी निबर आहे, त्याची साल जरी गेली ती झाड मरत नाही. अशा झाडाची आपल्याला गुटी करता येते, आंब्याची गुटी होत नाही. आंब्याची गुटी कशामुळे होत नाही आणखीन एक तुम्हाला कारण सांगतो. आंब्याचे हे जे काय झाड आहे, हे झाड ठिसूर असते, ठिसूर असते, ती लवकर मोडते. आणि आंब्याची जी काय मूळ आहे का, ही मूळ एवढी खोल गेलेली असते की पार जिथं पाणी का तिथं त्याला शोधून ती पाणी तिथून शोषून घेते आणि त्याच्यामुळे त्याच्या त्याची गुटी होत नाही. ती एक कारण आहे. आणि तुम्ही म्हणता की बाबा अण्णासाहेब आम्ही यूट्यूबला लय मोठे व्हिडिओ बघितले असेल, गुटी केलेली दाखील, त्याला मुळ्या फुटलेल्या दाखिल्यात. अहो ते खरं आहे, सगळं खरं आहे, पण त्याच्या मुळ्या फुटत्या आणि हे होत्या सगळं काय होईल, पण तुमचं झाड मोठं झालं आणि त्याला फळधारणा झाली की ते झाड मरून जाते. कारण माहिती का, ती कोयीपासूनच त्याची लागवड आहे आणि कोयीपासूनच त्याची उगवण शक्ती हे होती. आता मला सोपं उदाहरण सांगतो, ज्या झाडं कोयीपासून लागवड केलेली, उदाहरण सांगतो, जे झाड कोयीपासून लागवड केली आंब्याचं, ते झाड जास्त दिवस टिकतंय. आपण पिढ्यानी पिढ्या बघितलं असेल कधीतरी आपल्याला <clears throat> ह्याच्या अगोदर बी तुम्हाला सांगितले की आमच्याकडे एक मोठं झाड होतं, तिथं असं दोनशे माणसं जरी त्या झाडाखाली बसले तरी एवढं मोठं म्हणजे झाड एवढं पुरत नव्हतं. एक एक एकरचा असा मोठा घेर त्या आंब्याच्या झाडाचा, मोठा झाडाचा आहे. ते कशामुळं की त्याची कोयीपासून लागवड झालेली होती. आणि हे गुटीपासून जर केलं तर ते जा जास्त दिवस झाड टिकत नाही. त्याच्यामुळं गुटीपासून ह्या आंब्याच्या झाडाला गुटी तर होतच नाही, आणि जरी झाली तरी त्या झाड जास्त दिवस टिकत नाही आणि लवकर मरतंय. काय तर माहिती का, यूट्यूबला बरेच मी बी बघितलं, मोठ्याल्या असे ओवडाले मोठ्याले फाटेन त्याला कलम केलेली, अशा मुळ्या फुटलेल्या आणि मोठेले पिशवीन त्याला हे केलं, ते झाड टिकत नाही. त्याला तुम्हाला लिंबूनी चालन, जाम चालतंय, हे अंजीर चालतंय, पण ह्याला पुन्हा आपलं डाळिंब चालतंय, त्याला होती. पण ह्याला आंब्याच्या झाडाला तुम्ही चुकून बी हे करू नका आणि त्याच्या नादी बी लागू नका.
तर कोईपासून लागवड केलेली तुम्हाला काय म्हणजे काय ही अडचणच नाही ना. कोईपासून लावा, त्याच्यावर कलम बांधा, ते एकदम चांगलं आहे. त्याच्यामुळे गुट्टी करू नका. आणि गुट्टी जर म्हणला म्हणत असलं कोणी होतंय तर म्हणायचं तूच कर आणि तूच लाव, आम्हाला सांगू बी नको आणि आम्हाला देऊ बी नको. आणि गुट्टीचं कलम तर विकत घेऊच नका, चुकून सुद्धा घेऊ नका. कारण माहिती आहे का, आता तुम्ही बघितलं असेल ह्या नर्सरीत ह्याच्यात मोठ्याला मोठ्याला पिशव्या मागं व्हिडिओ दिला, आता ते काही जास्त सांगत नाही मी. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला जी काय लागवड करायची कोईपासून लागवड करा आणि त्याच्यावर कलम बांधा आणि तेच झाडं हे करा. अहो पिढ्याने पिढ्या चलत आलेले झाडं अचूक आपले जिवंत आहेत, आपण बघतो. दोन दोन कासरे जर बैलाचे लावले का तरीसुद्धा ते कासरे पुरत नाहीत, एवढ्याला मोठ्याले झाड आहेत. आणि कशाला गुटीच्या नादी लागायचे. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला सांगण्यासाठीच हे मुद्दाम व्हिडिओ बनला होता. आणि बरेचसे आपले शेतकरी बांधव होते की त्यांनी म्हणलं होतं की अण्णासाहेब आम्हाला ह्याची माहिती सांगा. जे जे उशिरा भेटलेले फळ आहेत का ते जास्त दिवस टिकत आहेत. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा हे लक्षात ठेवा की जे काय फळं आहेत, झाडं आहेत, जेवढे जेवढे उशिरा येते ना तेवढं झाड टिकत आहे आणि त्याच्यात खरं गोडवा त्याच्यात चांगला राहते. मला एवढंच सांगायचं मित्रांनो. तर व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटून नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद. राम राम.